पोलीस स्टेशन वसमत शहर तर्फे रेझिंग डे निमित्ताने पोलीस स्टेशन वसमत शहर येथे नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी सिद्धेश्वर विद्यालय वसमत येथील विद्यार्थ्यांशी चर्चा संवाद करून पोलीस विभागाशी संबंधित रेझिंग डे बाबतची माहिती व शाळेतील विद्यार्थिनी व विद्यार्थी यांच्या अडीअडचणीबाबत विचारपूस केली व गोपनीय शाखा अंमलदार संदीप जोंधळे यांनी शस्त्र संबंधित बाबतची विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. त्यावेळी सिद्धेश्वर विद्यालयातील शिक्षक अजय स्वामी यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना टपोरी मुलांमुळे व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नशा करत असल्यामुळे अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यावेळी पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी टपोरी मुलांचा व नशेड्यांचा बंदोबस्त करून कारवाई केला जाईल असा शब्द दिला. त्यावेळी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस विनाकारण त्रास देतात. आमचा गणपती उत्सव असो, आमचा दुर्गा उत्सव असो, आमचा 31st असो, आमची आंबेडकर जयंती असो, आमचं जे काय असेल, गोपाळकाला असेल, दहीहंडी असेल, तुमची रंगपंचमी असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवणारं कोण आहे? पोलीस आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला अडवणारं कोण आहे? पप्पा. मम्मीला सगळे लाईक करतात, पप्पाला सगळे डिसलाईक करतात. का तर पप्पा घरात आले की तुमच्या स्वातंत्र्यावर बंधनं येतात. परंतु पप्पा तुमच्यासाठी जे करतात ते तुमची आई करू शकत नाही आणि जे आई करते ते पप्पा करू शकत नाहीत. बरोबर आहे का? पोलिसांची समाजातली भूमिका जी आहे ती बापाची आहे. समाजाने नियमांना धरून वागावं, समाजामध्ये शांतता सुव्यवस्था टिकून राहावी, समाजाचा विकास व्हावा आणि विकासासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे इंटरनल सिक्युरिटी. अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती पोलीसमध्ये आहे, पोलिसावर आहे. आपल्या देशामध्ये जेवढे काही राज्य आहेत, युनियन टेरिटरीज आहेत, त्या सगळ्या ठिकाणी पोलीस दल आहेत आणि हे सगळे पोलीस दल जे आहेत त्या त्या राज्याची अंतर्गत सुरक्षा जी आहे ती सांभाळण्याचं काम करतात. आणि या रेझिंग डे स्थापन करण्याचं किंवा रेझिंग डे बनवण्याचं हे एक कारण आहे की फक्त पोलीस या गोष्टी करू शकत नाहीत. त्याच्यासाठी समाजाचे नाक, कान, डोळे म्हणून तुम्ही जे काम करताय त्याच्या भरोश्यावर पुढचं काम आमचं असतं. एकटे पोलीस काय करू शकत नाहीत. जोपर्यंत तुमच्याकडनं काही माहिती आमच्याकडे येणार नाही तोपर्यंत आम्ही पुढची कारवाई करू शकत नाही. बरोबर आहे का? बरं, पोलीस जर समजा पोलीस दल जर तुमचा नागरिकांचा दुश्मन असेल किंवा त्यांचा प्रत्येक वेळी विरोध करत असेल तर मला असं वाटतं की आपण एक 4 दिवस वसमत शहर पोलीस स्टेशन बंद ठेवून बघावं. 4 दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लॉक लावायचं आणि सांगायचं की या 4 दिवसामध्ये जे काही घडेल त्याची कुठलीही तक्रार पोलीस घेणार नाहीत, कुठलीही तक्रार होणार नाही. बघा, तुम्हाला जाणवेल पोलिसांचं महत्व काय. या 4 दिवसामध्ये होत्याचं नव्हतं होईल.
तुम्ही देवाला किती लोक मानता? आस्तिक आणि नास्तिक असे दोन प्रकार असतात. जवळपास 90% लोक आस्तिक आहेत. ते कुठल्याही धर्माचे असतील, कुठल्याही पंथाचे असतील, तुमच्यासाठी कुणीतरी एक असतो की जो आपल्यावर नियंत्रण ठेवतोय, कुणीतरी वरून आपल्यावर वाच करतोय, म्हणून आपण चांगलं वागलं पाहिजे. आपल्या कुठेतरी कामाची कुठेतरी नोंद होत असते, असं प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी असतं. परंतु आता मी तुम्हाला एक हे करतो की तुम्ही रात्री एखादी मुलगी आहे आणि ट्युशनवरून तिला घरी जायला उशीर झाला, घरी जायला उशीर झाला आणि तिला ऑटोही मिळाला नाही, तिचा ऑटोही तिला वेळेवर आला नाही, आता ती पायी पायी चालली आहे, रस्त्याने अंधार आहे आणि एक दोन तीन मुलं टवाळखोर तिच्या पुढे येऊन उभे राहिले. कुणाची आठवण येणार तुम्हाला? देवाची येणार का पोलिसांची येणार? म्हणून मी म्हणतो की पोलिसांची समाजातली भूमिका जी आहे ती खूप महत्वाची आहे. तुमच्या घरी चोरी झाली, तुम्हाला सगळ्यांच्या अगोदर पोलीस आठवतील. तुमच्यावर काही वाईट प्रसंग घडला तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पोलीस आठवतील. आणि या गोष्टी तुम्ही पुढे येऊन केल्या पाहिजे. जर तुमच्या बाबतीत काही चुकीचं घडत असेल तर तुम्ही ते दाबून न ठेवता ते तुमच्या शिक्षकांना, तुमच्या आईवडिलांना, तुमच्या मित्रांना या सांगितलं पाहिजे, जेणेकरून त्या गोष्टीला वाचा फुटेल, पुढे होणारा अनर्थ टळेल.